नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला misal बनवायची आणि ती कशी बनवायची चला आपण बघूया. एक वाटी मट मटकीला मी छान अगोदरच्या दिवशी मोड आणून घेतलेले आहेत. ही मोड आलेली मटकी, एक वाटी मटकी आहे ही. आणि यासाठी आपल्याला दोन कांदे, अर्धी खोबरे ओलं नारळ घेतलेलं आहे आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रक, दोन टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि तीन कढीपत्त्याच्या फांद्या घेतलेल्या आहेत. चला आपण आता या मसाल्याला भाजून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि यात आपल्याला या ओल्या नारळाला भाजून घ्यायचं. इथं आपण सुक्कं खोबरंही वापरू शकतो. ओल्या नारळाने चव मिसळला खूप छान अशी चव येते. बघा, या पद्धतीने आपल्याला याला थोडंसंच लालसर होईपर्यंत भाजायचं, खूप जास्त भाजायचं नाही आहे. हे बघा, आपलं ओलं नारळ आता चांगलं भाजलेलं आहे. याला आपण आता काढून घेऊया. आणि ह्याच कढईमध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा. कांदा हा उभा चिरून घेतलेला आहे, म्हणजे भाजताना तो खूप छान असा भाजतो आणि सारखा हलवत त्याला आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. कांद्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आणि याला सारखं हलवत चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं. आपण आता या कांद्यामध्येच अद्रक आणि लसूणही टाकून घेऊ आणि तीही या कांद्यासोबत भाजून घेऊ, म्हणजे ती चांगली भाजली जाईल. हे बघा, आपला कांदा थोडासा लालसर झालेला आहे. असा आपल्याला भाजून घ्यायचा आणि यातच आपल्याला आता टोमॅटो टाकून घ्यायचा, म्हणजे टोमॅटोही चांगला भाजतो. आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि कोथिंबीरच्या कोवळ्या काड्यासुद्धा टाकलेल्या आहे, कारण या मसाल्यामध्ये टाकल्यानंतर याचा वास छान येतो. आणि यातच आपल्याला कढीपत्ताही टाकून घ्यायचा वाटणामध्येच, म्हणजे आपल्याला कढीपत्ता काढून टाकायची गरज नाही आहे. आणि कढीपत्ता वाटल्या जातो छान बारीक मसाल्यामध्येच वाटल्यानंतर त्याचा वासही खूप छान येतो. त्यामुळे यामध्येच मी तीन कढीपत्त्याचे फान फांदीचे पानं काढून टाकलेले आहेत भाजण्यासाठी. आता गॅस बंद करायचा. आपला मसाला चांगला भाजून झालेला आहे. याला आपण एका ताटामध्ये टाकून घेऊन थंड करण्यासाठी ठेवू. हे सर्व मिश्रण आता चांगलं थंड झालेलं आहे. याला आपण आता मिक्सरच्या मध्ये टाकून यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून या मसाल्याला आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी वापरायचं. हे बघा, खूप छान असं बारीक वाटलेलं आहे. आपण आता फोडणी देऊया. मी मोठं पातेलं तापायला ठेवलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये साधारण मोठ्या चमच्याने दीड चमचा तेल टाकलं. तेल चांगलं तापू द्यायचं आणि त्यात आपल्याला जिरे आणि मोहरी टाकायची. जिरे मोहरी चांगली तडतडली की जो मसाला आपण बारीक वाटून घेतला होता तो आणि याला चांगलं हलवून घ्यायचं.
हा मसाला परतत असताना खूप जास्त उडतो, त्यामुळे यावरती आपल्याला प्लेट ठेवायची, म्हणजे आजूबाजूला मसाला उडणार नाही आणि अधूनमधून त्याला हलवत राहायचं. मसाला आपला परततो, त्यासाठी आपल्याला काय लागतं आपण ते काढून घेऊया. कांदा लसूण मसाला एक चमचा, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर. हे बघा, आपला मसाला छान परतला, तेल सुटलं. त्यात आपण आता लाल तिखट आणि काश्मीरी मिरची पावडर टाकून घेऊ किंवा हे सर्व मसाले आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे. हळद, धने पावडर, जिरे जिरे पावडर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आणि याला चांगलं हलवून घ्यायचं. एक मिनिट मसाल्याला परतून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला मोड आलेली मटकी टाकायची. आता या मटकीलाही मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तेही पाणी यामध्ये टाकायचं आणि अगदी दोन मिनटासाठी या मटकीला झाकण ठेवून मसाल्यामध्ये थोडंसं शिजवून घ्यायचं. हे बघा, तेल सुटायला लागलेलं आहे. आपण आता आपल्या आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकूया. मटकी छान परतली. हे बघा, यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. आपल्याला रस्सा किती घट्ट ठेवायचा किंवा पातळ ठेवायचा या आकाराने त्यात पाणी टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. मी साधारण यामध्ये अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आता दहा मिनटासाठी कमी गॅसवर या मिसळला शिजण्यासाठी ठेवायचं आणि दहा मिनटानंतर ही मिसळ छान शिजलेली आहे. मटकीला थोडंसं दाबून बघायचं, खूप छान अशी आपली मटकी शिजली. आता आपण गॅस बंद करूया आणि त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू. अशी आपली आता मिसळ तयार झालेली आहे. आता आपण सर्व करूया. हे बघा, ताटामध्ये आपल्याला मिसळ टाकायची, थोडासा रस्सा टाकायचा आणि यावरती आपल्याला फरसाण टाकायचं किंवा कांदा टाकायचा आणि त्यासोबत pav आणि मिसळसोबत आपण दहीसुद्धा खाऊ शकता, आपल्याला आवडेल आवडत असेल तर. या पद्धतीने आपली खूप छान अशी मिसळ आणि pav तयार झालेला आहे. आपण सुद्धा तयार करून बघा आणि कसा झाला तो कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.